हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? थंडी पडायला सुरू झालेली आहे. तुमच्या इथे कितपत थंडी आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्याआधी मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती बघून घ्या आणि ती कशी झाली आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. थंडी सुरू झाली की येतात ती सीझनल गाजरं, लाल लाल बुंद अशी छान गाजरं, कमाल असतात ती. त्या गाजरांपासून तर असंख्य रेसिपीज बनतात, पण ही पर्सनली माझी फेवरेट रेसिपी आहे, कारण ती झटपट बनते, साधी सोपी आणि खूप कमी मसाल्यांमध्ये बनते. जास्त फॅन्सी करायची गरज नाही, जितकी साधी तितकी कमाल लागते. त्याच्यासाठी काय करा, तुम्ही सगळ्यात आधी मार्केटमध्ये जा. मार्केटमध्ये जिथे कुठे तुम्हाला अशी लाल बुंद लांब सडक गाजरं दिसतील तिथून ती गाजरं विकत घ्या. ती गाजरं विकत घेतली, घरी आलात की स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. धुवून झाली की त्यांना कट करा. कट करून झालं की त्यांच्या साली काढून घ्या. साल काढली की त्याच्यावरती ज्या रेषा रेषा असतात ना त्यासुद्धा निघून जातात, त्यामुळे आपल्याला खाताना इरिटेट होत नाही. आणि मग सालं काढून झाली की मी त्यांना कट करून घेतलेलं आहे माझ्या एका बोटाच्या साईजचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यांना छोटं मोठं जसंही तुम्हाला आवडत असेल त्या साईजमध्ये कट करून घ्या. मी माझी सर्व गाजरं त्याच साईजमध्ये कट करून घेतलेली आहेत, कारण का मला तितपत मोठी आवडतात म्हणून. मग ती सर्व कट करून झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे ती फोडणीची तयारी. फोडणीच्या तयारीसाठी मी काय केलेलं आहे, मी आधी तेल गरम करत ठेवलेलं आहे. मी जवळपास 1 किलो लोणचं घालतीये, 1 किलो गाजराचं लोणचं घालतीये, म्हणून मी एक 6 ते 7 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि ते थंड होण्यासाठी ठेवलंय. तोपर्यंत म्हटलं चला जरासे जिरे क्रश करून घेऊया. जिरे क्रश करून झाले की भरपूर अशी लसूण क्रश करूया. लसणीने खूप छान फ्लेवर येतो लोणच्यामध्ये. तुम्ही कधीही बघितलं असेल तर लोणच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण असतं ते लसणाचं आणि मिठाचं, म्हणून खूप सारी लसूण. असे ब्लंडर होतात, त्यांना इग्नोर करा. आणि आपलं तेल बऱ्यापैकी थंड झालं की त्याच्यामध्ये लसूण टाका क्रश केलेली आणि त्याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवून द्या. तोपर्यंत आपण करणार आहोत आपल्या गाजरांना मसाले लावून घ्यायचं काम. मी सर्व गाजर जे कट करून घेतलं होतं ते परातीमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यावरती हाफ टीस्पून इतकं हिंग टाकलेलं आहे. आपलं मस्त तिखट असं कोल्हापुरी चटणी टाकून घेतलेली आहे. त्याच्यावरती मी जवळपास 1 चमचच्या आसपास हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यावरती त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बरं, ह्या सर्व मसाल्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गाजराच्या क्वांटिटीवरती कमी जास्त करू शकता.
आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत क्रश केलेले जिरे. जिरे टाकून झाल्यानंतर मी त्याच्यावरती टाकलेली आहे मोहरीची डाळ. मोहरीची डाळ कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायची तर नका टाकू. मग हे सर्व सुके मसाले आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. हे मसाले मिक्स करून झाल्यावरती आपलं तेल इतपत थंड पाहिजे की आपण ते बोटाने टच करू शकू, तितपत थंड झालं की ते लोणच्यावरती ओतून घ्या. लोणच्यावरती ओतून घेतल्यानंतर लोणचं व्यवस्थित मिक्स करा. मिक्स करून झाल्यानंतर राहतं ते काय, सगळं काम झालेलं आहे आपलं आणि आता राहिले फक्त टेस्टिंग. कशाही सोबत खाऊ शकता, भाजी चपातीसोबत खा, डाळ भातासोबत खा, कशाही सोबत खाल्लात तरी ते तितकंच कमाल लागणार आहे याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये माझी फेवरेट अशी लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल, कारण का ती झटपट होते. आणि कमेंटमध्ये सांगा.